हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळची वेळ आहे, नऊ वाजल्यात. माझी आंघोळ झाली, देवपूजा झाली, घरातली थोडीफार कामं झाली. सकाळ सकाळी पाणी आलं होतं, कपडे पण धुवून टाकले, पोछा झाडू सगळं झाले. कारण अर्णव कुणाला सुट्टी आहे ना, त्यामुळे मी लवकर उठून बाकी सगळी कामं आवरतो. कारण मुलं घरी असल्यानंतर दिवसभर काही ना काहीतरी कामं चालूच राहतात आणि मुलं घरी असल्यानंतर मग ते इकडं तिकडं पळतात, त्यामुळे ते उठायच्या आधीच ह्या सगळ्या गोष्टी केल्या की इझी होते. तर माझे थोडीफार कामं आवरल्यात. आता नाश्त्याचा टाइम आहे. आज नाश्त्याला मस्त डोसा बनवला. इथं डोस्याचं पीठ आहे, इथं मस्त आपला डोसा बनतोय. तर सकाळ सकाळी आपला आजचा नाश्ता डोसा आणि बटाट्याची भाजी याच्यामध्ये पण बनवल्या. मुलं उठायच्या आधीच मी सगळी तयारी केली होती. आता उठल्यात. कुणाल नाश्ता करतोय, अर्णव अभ्यास करतोय. अभ्यास म्हणजे हँडरायटिंग हे ते काय नाही काय ते चालू असतं, तर तो करतोय. चला तर मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. बघूया आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय काय, आज काय पॅकिंग आहे काय. चला तर मग.
आणि आमच्या घरात ना जास्त करून इडली डोसा नाश्त्याला बनतं, डोसा जास्त बनतो. आणि इडली कसं, आता इडलीचं भांडं आहे ना, मी त्याला पॅक केले, त्यामुळे इडली जास्त बनवता येत नाही, डोसेच बनवत आहे. आठवड्यातले सात दिवस असतात, त्यातले पाच दिवस आमच्या घरामध्ये इडली डोसाच खायला मिळेल. कारण अर्णव कुणाला खूप आवडतो आणि मुलं पोट भरून नाश्ता करतात इडली डोसा असला की. आणि हे हेल्दी पण आहे, जास्त तेल वगैरे पण ह्याच्यामध्ये जात नाही. तर मी मुलांना हेच बनवून देतो. एकदा पीठ बनवलं की दोन तीन दिवस आरामात हा नाश्ता आपला होतो इझिली. तर मी हा जास्त करून बनवत असते. आणि आता बघा इथं मस्त आता गरमागरम तूप वगैरे लावून आपले डोसे वगैरे बनायला सुरू आहे. एका साईडला अर्णवचा तांगोळ झाल्या. अर्णव वाट बघत होता, मम्मा मला नाश्ता कधी देणार. कुणाला दिला आहे, आता अर्णवला पण नाश्ता देते आणि त्याच्यानंतर मग मी पण नाश्ता वगैरे करून घेईन. इथं छान कुणालचा नाश्ता चाललाय. आणि त्याला मी म्हटलं आणि तुला डोसा वगैरे पाहिजे तर घेऊन ये, त्याला मी सांगायला गेले. आणि तोपर्यंत इथं बघा मस्त असा हा डोसा बनलाय, तर अर्णवला नेऊन देते. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला आता मस्त ना आमच्या सर्वांचा नाश्ता झालाय. थोडासा चहा बनवते. आणि आज खूपच वेळ झाला, साडेनऊ वाजले. माहीत नाही आवराय आवरते मी सकाळपासून, पण वेळ होतोय, मुलांचा आवरत नाही ना त्यामुळंच. आणि आता त्यांना पण दूध वगैरे देते, मी पण चहा घेते. व्हिडिओ मला एडिट करायचा आहे, रात्री पण झाला नाही. आता थोडीशी कामं आवरल्या तर मी व्हिडिओ एडिट वगैरे करत बसीन. चला तर पटपट चहा वगैरे बनवते, नंतर बघू.
आणि आता अर्णव कुणाला पण दूध दिलं होतं, त्याच्यानंतर लगेच मी पण चहा घेतला. आणि सकाळी थोडंसं नाश्ता चहा वगैरे घेताना थोडासा टाईम मिळतो आरामामध्ये बसायला, नाहीतर एकदा कामाला सुरुवात केली पण दिवसभर कामच राहते. आजकाल पॅकिंगचं आहे ना तर भरपूरच अशी कामं आहेत, नाहीतर रेग्युलरचं रुटीन असलं की थोडाफार टाईम मिळतो आरामात नाश्ता वगैरे करायला. पण आजकाल पॅकिंगमध्ये खूप बिझी आहे, त्यामुळे बिलकुल टाईम भेटत नाही. कपडे वगैरे धुवून झाली होती. चला तर आता मी खाली जाऊन ना सगळे कपडे वगैरे सुकवायला ठेवते आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं आवरते.
आणि आता ना अकरा सव्वा अकरा झाले. मगाशी मी ना कपडे उन्हात घालायला खाली गेली आणि माझ्या मैत्रिणीने हाक मारलं. त्याच्यानंतर गप्पा चहा वगैरे थोडा भरपूरच टाईम गेला. एक तास मला वाटतं मी बसले, दहाला गेले होते मी खाली कपडे सुकवायला. थोडासा व्हिडिओ एडिट केला आणि म्हटलं चला कपडे वगैरे सुकवूया. आणि आत्ता आले तर माझं अजून किचन आवरायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. सकाळी डोसा आणि बटाट्याची भाजी केली होती, भाजी जरा शिल्लक आहे, बघू त्याच बटाट्याच्या भाजीचे मी आलू पराठे बनवीन, मुलांना खूप आवडतात. आणि भांडी बघा भरपूर आहेत, कारण डोसा वगैरे बनवलं की भरपूर अशी भांडी होतात. आणि आज ना अर्णवचा आपल्या रिझल्ट आहे, पण अर्णवचं स्कूल आहे ते खूप लांब आहे, मला जाता येईना झालंय. आणि त्याच म्हणजे ह्याच्यात त्या सिच्युएशनमध्ये की कसं जाऊ, काय करू, कुणाला सांगू. तर बघूया, अर्णवनं ना त्याच्या फ्रेंडला सांगितले की माझा रिझल्ट मी तुला दिला तर तू घेऊन ये. आता फौजी येणारच आहे थोड्या दिवसांतर, आम्ही आता फौजी आल्यानंतरच जाणार. आणि अर्णवचं स्कूल असं आहे ना खूप लांब आहे, त्याला एकटीला जाणं शक्यच नाही, मार्केट जवळ नाही, त्याच्यापेक्षा पण खूप लांब आहे. त्यामुळं ना त्याला तू खू थोडंसं वाटतंय मम्मा सगळ्या मुलांचा रिझल्ट येणार माझा नाही, पण आता काय करणार, आपल्या हातात नाही. फौजी जरा असते तर घेऊन गेले असते. तर बघूया आता त्याच्या मित्राला सांगितलं, जर त्याला दिला ना तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करीन अर्णवचा रिझल्ट कसा आलाय. आणि ह्या दिवसाची मी पण खूप दिवस झालं वाट बघते, पण काय करणार, मला पण असं वाटतं त्याचा रिझल्ट बघावा नक्की काय काय केले त्यानं, एवढा अभ्यास केला होता कसं काय, बघूया. आणला मग त्याच्या मित्रांनी तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करीन किती टक्केवारी पडली, कसा आहे त्याचा. चला मग आता मी किचनचा आवरते, भांडी वगैरे सगळे क्लीन करून घेते. आणि अर्णव कुणाल खाली आहेत, खेळत आहेत, तोपर्यंत मी घरातलं पटपट आवरतो, नंतर त्यांना जेवायला पण बनवेन. आज पॅकिंग पॅकिंगचं म्हणाल तर काहीच नाही झालं, थोडं गप्पा मारायला बसले ना तर तिथंच टाईम निघून गेला. पॅकिंग म्हणा थोडी थोडीशीच करतोय, जास्त काही नाही, पण थोडी सुरुवात तर करावीच लागते तरच होतंय. तर चला पहिलं पटपट भांडी आवरते, त्याच्यानंतर बोलते.
आणि अर्णवच्या ना रिझल्टची मी अर्णव खूप वाट बघत होतो. आम्हाला वाटलं अर्णवचा मित्र आहे ना तो रिझल्ट घेऊन येईल. आणि त्यांनी तिथं गेल्यानंतर मागितलं पण पण अर्णवचा रिझल्ट नाही दिला त्याच्या मॅमने. त्याच्या मॅडम बोलल्या असं आम्ही तुमच्यासोबत रिझल्ट देऊ शकत नाही, जेव्हा त्याचे पॅरेंट्स येतील त्यांच्याबरोबर रिझल्ट देईन, भले ते कितीही दिवसांनी येऊन द्या, त्यांच्या हातामध्येच रिझल्ट दिला जाईल. त्यामुळे त्याचे मार्क्स वगैरे काहीच कळले नाही आणि मी तुमच्याबरोबर त्याचा रिझल्ट पण शेअर करू नाही शकले. आणि म्हणजे वाईट वाटत होतं, कारण आम्हाला पण एक्सायटिंग आहे की अर्णवला किती टक्केवारी पडली किंवा त्याने पेपर कसे लिहिल्यात, कोणत्या सब्जेक्टमध्ये किस कसं काय, आणि आपल्याला पण कळतं ना तो कोणत्या सब्जेक्टमध्ये कमी आहे किंवा जास्त आहे, आपण कुठं ध्यान द्यायला पाहिजे, कुठं लक्ष द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी. पण चला काही नाही, आता फौजी आल्यानंतर फौजी जातील आणि त्याचा रिझल्ट घेऊन येतील तेव्हा मी नक्की शेअर करीन तुमच्यासोबत. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये वगैरे सगळ्यांचे रिझल्ट आले होते, फक्त अर्णवचाच नाही आला, कुणालचा पण झाला. त्यामुळे अर्णवला पण असं वाटत होतं की मम्मा माझा पण रिझल्ट बघायला पाहिजे मला, कसं काय, पण आपल्या हातात नाही, कारण त्याचं स्कूल एवढं लांब आहे ना की तिथं मी एकटी पण नाही जाऊ शकत. फौजी असते तर फौजी गेले असते आणि अर्णवचा रिझल्ट घेऊन आले असते. चला काही नाही, येईल त्याचा तेव्हा बघूया आपण. चला तर मग आता पटपट भांडी वगैरे क्लीन करून घेते, नंतर बोलते. आणि आता इथं ना सर्व मुलांना सुट्ट्या आहेत, तर मस्त त्यांचं खेळायचं चाललंय. कोण कशानं कशानं सगळे वेगवेगळ्या खेळाने खेळत होते. इथं बघा भांडी वगैरे आहे, छोटे छोटे ग्लास, प्लेट, सगळ्या गोष्टी इथं होत्या. बघा हा किती छान गॅस आहे, त्याच्यावर काय तर स्वयंपाक बनवायचा चालू होता. आणि एका साईडला इथं अर्णव, कुणाल कॅरम बोर्ड वगैरे खेळत आहेत. आणि आमच्या ना बिल्डिंग पुढं झाड आहे, त्यामुळे इथं सावली पण येते. आणि सगळे इथं गल्लीतली जी मुलं आहेत ना तिथं खेळायला येत आहेत, तर खूप शोर असतो, खूप दंगा वगैरे आहे. आणि त्याच्यानंतर ना दुपारी मी काही व्हिडिओ बनवला नाही. आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचं रुटीन सुरू झालं. दुपारी पण मी थोडंफार माझ्या कपड्यांचे वगैरे पॅकिंग करत होते, व्यवस्थित फोल्ड वगैरे करायचं हे सगळं, तेव्हा पण काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण आता माझे कपडे आहेत ना नवीन वगैरे, ते मी व्यवस्थित अरेंज करत आहे. गावाला कोणती पाठवायची, इथं कोणतं ठेवायची, ह्या सगळ्या गोष्टी. तर आता चाललंय माझं. चला तर संध्याकाळची वेळ होती थोडीफार ना, मी माझे कपडे पण धुतले आहेत नवीन आणि संध्याकाळी सुकायला घातले, कारण उन्हामध्ये सुकायला घातले की नवीन कपड्यांचा कसा कलर वगैरे डाऊन होतोय. तर चला आता ते कपडे वगैरे सुकले असतील, मी खाली जाऊन घेऊन येते.
आणि आज ना माझे काही ड्रेस नवीन दुपारी मी धुतलेले, पण उन्हामध्ये घालायला नको, त्यामुळे संध्याकाळीच घातल्यात. चला आता पाणी निघालं असेल, आणूया आपण घरी.
आणि आता इथं माझे ड्रेस वगैरे ना सगळे सुकले होते छान. तर चला आता घरी घेऊन जाऊया आणि व्यवस्थित फोल्ड करून ठेवूया. बघूया प्रेस करायला टाईम भेटला तर त्यांना छान प्रेस पण करून ठेवीन, म्हणजे कुठे जाताना इझिली आपल्याला घालता येतात. आणि सगळे नवीनच ड्रेस होते त्यामुळे मी त्यांना उन्हात नाही घातलं. उन्हात घातल्यामुळं ड्रेसचं कसं कलर वगैरे डा जाण्याची शक्यता असते, त्यामुळे सावलीत झाडाखाली सगळे सुकवायला ठेवले. तर संध्याकाळची वेळ आहे, सगळे ड्रेस छान सुकल्यात. चला आता जाऊया घरी घेऊन आणि छान आता फोल्ड वगैरे करून ठेवूया.
आणि चला आता माझे कपडे वगैरे ना सगळे फोल्ड करून झालेत. मला आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. आणि फोन आला होता त्यामुळं व्हिडिओमध्येच कट झाला. तर चला बघूया आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय बनवायचं. देवाला दिवा वगैरे लावायचा आहे. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता माझं दिवसभराचं रुटीन वगैरे अशा प्रकारे चालू आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र. Bye bye.